नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे स्वतःची किंमत कशी वाढवावी, how to increase our value. मित्रांनो, अनेक लोक हे स्वतःचे काम धंदे सोडून देतात आणि ते दुसऱ्याची कामं करत बसतात. घरी वेळेवर येणं नाही, घरातली कामं वेळेवर नाही, कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग नाही मित्रांनो. आणि ते सतत स्वतःची कामं सोडून दुसऱ्यांच्या पाठीमागे लागतात. मित्रांनो, सांगा स्वतःची किंमत कशी वाढेल? मित्रांनो, हा पहिला प्रश्न आहे किंवा पहिला मुद्दा आहे. मित्रांनो, स्वतःची किंमत जर वाढवायची असेल तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. मी काय करतो, माझं काम काय आहे आणि मी काय करायला पाहिजे किंवा दुसऱ्याचे रिकामटेकडी कामं मी कशी बंद करायला पाहिजे. मित्रांनो, स्वतःची किंमत जर आपल्याला वाढवायची असेल ना मित्रांनो, त्याचा दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे स्वतःला दोष देऊ नका. लक्षात घ्या, काही स्वतःला कमी लेखू नका. अनेक लोकांना सवय असते, लक्षात घ्या, की बाबा माझ्यामध्ये हे कमी आहे किंवा मी असं करू शकत नाही, माझ्यामध्ये ही ताकदच नाहीये, मी माझ्यामध्ये खूप कमतरता, म्हणजे अशा अनेक गोष्टी माणूस सतत सांगत राहतो की मला हे जमणारच नाही. जेव्हा मित्रांनो तुम्ही स्वतःच्या गोष्टी लोकांना सांगायला सुरुवात कराल, माझ्यामध्ये काय कमी आहे हे सांगायला सुरुवात कराल किंवा मला हे होतच नाहीये, माझी ही कॅपॅसिटीच नाहीये, माझी क्षमताच नाही. मित्रांनो, तुम्ही स्वतः जर स्वतःला ओळखत नसाल किंवा स्वतःला जर तुम्ही value देत नसाल, महत्त्व देत नसाल, तर दुसरे लोक तुम्हाला का महत्त्व देतील? लक्षात घ्या, हा होता दुसरा महत्त्वाचा पॉईंट. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे लक्षात घ्या, अजून एक दुसरी गोष्ट का सतत लोकांना सांगणं का मी चांगला दिसतो का नाही, माझा काय प्रॉब्लेम आहे किंवा माझ्या माझा कलर असा आहे किंवा माझे कपडे कसे आहेत, काय होतं सतत लक्षात घ्या. जसं मी मगाशी म्हटलं की स्वतःला आपण दोष देतो आणि कमी लेखतो ना, लक्षात घ्या, तसंच हे माझ्यामध्ये काय कमतरता आहे किंवा ज्या गोष्टी आपण वारंवार सांगत असतो लोकांना, त्यामुळे आपण स्वतःची इमेज हळूहळू हळू समोरच्याच्या मनामध्ये किंवा कमी कमी करत जातो, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चौथा म्हणजे स्वतःला बिझी ठेवा मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही कोणत्याही कामामध्ये स्वतःला बिझी ठेवणार नाहीत, लक्षात घ्या, तोपर्यंत तुम्हाला सांगतो तुम्ही मोठे होणार नाही. कारण असं आहे की जर ज्यावेळेस तुम्ही तुमचं काम करायला सुरुवात केली तर तुमचा फोकस करायला सुरुवात केली तर ऑटोमॅटिक तुम्ही रिकामटेकड्या गोष्टीने सोडून द्याल मित्रांनो. आणि स्वतःचं काम जेव्हा तुम्ही करायला सुरुवात करता तेव्हा ऑटोमॅटिक तुमची अर्निंग वाढते, तुमच्या कामावरला फोकस वाढतो आणि ऑटोमॅटिक तुम्ही मोठे होत जातात आणि माणसाच्या सर्व ज्या गोष्टी असतात त्या कंप्लीट होत राहतात. आणि इतर वेळेला काय होतं, रिकामटेकड्या लोकांच्या मागे फिरत दिवसभर फिरतो किंवा लोकांची कामांना जास्त महत्त्व देणं, स्वतःचं काम सोडून देणं, त्यावेळेस माणसाचं व्हॅल्युएशन कमी होत जातं, लक्षात घ्या. पुढचा विषय म्हणजे काय, प्रत्येक वेळेला एखाद्याने जर तुम्हाला बोलवलं तर जाऊ नका. त्याला कारण होतं, बऱ्याच वेळा असे लोक म्हणतात की म्हणजे घरचं सोडून देतात, घरातली बायको सुद्धा सांगत असते हा घरातले कामं करणार नाही, पण अमक्या अमक्याने फोन केला का लगेच हजर राहतो. मित्रांनो, लोकांना मित्रांनो तुम्हाला सांगतो, घरातली जी कामं आहेत त्याला प्रायोरिटी द्या, बाहेरच्या कामात देऊ नका. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही बघा अनेक पुढारी असतात, भाषणं असतात आणि मोठा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाला काही लोक वेळचे एकदम वेळच्या वेळी हजर राहतात, काही लोक थोडे उशिरा येतात आणि काही लोक कार्यक्रम त्यांच्यामुळे थांबवला थांबवावा लागतो, लक्षात घ्या.
आणि होतं काय मित्रांनो, जो माणूस उशिरा येतो सगळे लोक त्याच्या पाठीमागे जातात, त्याला घ्यायला जातात, त्याच्या टाळ्या वाजून त्याचं स्वागत करतात. बघा मित्रांनो, जे लोक अगोदर आलेले असतात ते कितीही मोठे असू द्या, परंतु लोक त्यांचं अजिबात महत्व ठेवत नाही. का? कारण लोकांना असं वाटतं हे रिकाम टेकडे, हा बघा किती महत्वाचा माणूस आहे. आणि जो माणूस उशिरा येतो तो ते स्वतःची सगळी कामं, धंदे, व्यवसाय व्यवस्थित सोयीला लावून आणि मग त्या कार्यक्रमाला येतो आणि त्याचं व्हॅल्युएशन वाढतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळं असं नाहीये का म्हणजे एखाद्या कार्यक्रमाला मुद्दामून उशिरा जा किंवा असं नसतं, लक्षात घ्या. परंतु मित्रांनो, हे सांगायचं महत्वाचं होतं की स्वतःची किंमत वाढवायची असेल तर ह्या गोष्टी असतात, ट्रिक्स असतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, बऱ्याच वेळाला आपण काय होतं, आप-, मला इज्जत मिळावी, माझा लोकांनी रिस्पेक्ट करावा, लोकांनी माझा आदर करावा, आपल्याला असं वाटत असतं मित्रांनो. जर लोकांनी आपला आदर करावा, लोकांनी आपल्याशी आपला रिस्पेक्ट ठेवावा असं वाटत असेल तर आपण सुद्धा दुसऱ्यांचा आदर केला पाहिजे, लोकांचा आपण रिस्पेक्ट ठेवला पाहिजे, लोकांशी आपण नम्रतेने बोललं पाहिजे, लोकांचे विचार असतील, त्यांच्या भावना असतील, ह्या आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि मग हे काय म्हणतो आपण, जे गिव्ह अँड टेक असाच विषय, तुम्ही रिस्पेक्ट द्या तुम्हाला रिस्पेक्ट मिळेल, तुम्ही जे कराल ना मित्रांनो ते असं मिळत असतं आपल्याला. मित्रांनो, स्वतःची किंमत ही लोक वाढवायला येणार नाहीत, लक्षात घ्या. स्वतःची किंमत ही आपल्याला स्वतःला वाढवावी लागते आणि त्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी ठेवाव्या लागतात. जसे मी तुम्हाला परत एकदा सांगतो, सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी, स्वतःकडे लक्ष द्या मित्रांनो, स्वतःला सतत दोष देत बसू नका मित्रांनो, स्वतःची कामं करा. कोणी फोन केला किंवा आवाज दिला तर लगेच जाऊ नका. कुठल्याही गोष्टीला तत्परतेने दुसऱ्यांच्या जसं आपण ऐकतो किंवा कामं करतो तसे तेवढे तत्परतेने आपण स्वतःची कामं करा, स्वतःबद्दल करा मित्रांनो, आणि दुसऱ्यांना आदर द्या, दुसऱ्यांचा रिस्पेक्ट करा. लोकांना जेव्हा तुम्ही आदर आणि रिस्पेक्ट द्यायला सुरुवात कराल मित्रांनो, तेव्हाच लोक तुम्हाला रिस्पेक्ट द्यायला सुरुवात करेल आणि ऑटोमॅटिक तुमची किंमत वाढेल.